ते मनी कवितानं नाव आहे धाकलपण. काय दिन व्हतात त्या शायामा जावाना, चिंता नाही सुन्नाटनी गत नुसता फिरत रावाना. काय दिन व्हतात त्या शायामा जावाना, चिंता नाही सुन्नाटनी गत नुसता फिरत रावाना. बिवारानी थैलीनं दप्तर दगडनी पाटी व्हती. बिवारानी थैलीनं दप्तर दगडनी पाटी व्हती. मयल कपडा हातपायले लागेल माटी व्हती. मयल कपडा हातपायले लागेल माटी व्हती. काय खे व्हतात काय काय मी आते मांडू. काय खे व्हतात काय काय मी आते मांडू. हाबादाबी कोया कोया खो खो गिल्ली दांडू. हाबादाबी कोया कोया खो खो गिल्ली दांडू. गोट्या गोट्या काय सांगू गोट चिल्ली पाटीनी. गोट्या गोट्या काय सांगू गोट चिल्ली पाटीनी. काय चव व्हती हुईमा बयेल खोबरान वाटीनी. काय चव व्हती हुईमा बयेल खोबरान वाटीनी. भुंजेल गहू शेंगदाणा कुल्लाईन तारणा खाऊ व्हता. भुंजेल गहू शेंगदाणा कुल्लाईन तारणा खाऊ व्हता. फुसलाईनी मांगान करता दोस्त बनेल भाऊ व्हता. फुसलाईनी मांगान करता दोस्त बनेल भाऊ व्हता. कितला वातरूत कितला चुकाऊत तरी माय बोले नाही. कितला वातरूत कितला चुकाऊत तरी माय बोले नाही. बाप उना थकी बागी म्हणून माय पोल खोले नाही. बाप उना थकी बागी म्हणून माय पोल खोले नाही. हुशार वो म्हणून माय माले बापना धाक दकाडे. हुशार वो म्हणून माय माले बापना धाक दकाडे. बाप खुश वये तरी प्रत्येक गोटमा वाघ दकाडे. बाप खुश वये तरी प्रत्येक गोटमा वाघ दकाडे. गलीमा धल्ला वटका करेत पण आम्हीन कोठे मानूत. गलीमा धल्ला वटका करेत पण आम्हीन कोठे मानूत. आगाऊ होतूत आम्हीन, आम्हीन पोरीसन्या लांब्या येण्या ताणूत. आगाऊ होतूत आम्हीन, आम्हीन पोरीसन्या लांब्या येण्या ताणूत. त्या पोरीसले त्या मायबापसले राग ये नाही. त्या पोरीसले त्या मायबापसले राग ये नाही. कुदी कुदी थकूत आम्हीन सकाळीले जाग ये नाही. जवानपणे आंगले देखी देखी भारी भरूत बावडीवर. जवानपणे आंगले देखी देखी भारी भरूत बावडीवर. यानं लगीन करणं पडी धल्ला म्हणेत चावडीवर. यानं लगीन करणं पडी धल्ला म्हणेत चावडीवर. माहीत पडणं नाही धाकलपण कत पैगे. माहीत पडणं नाही धाकलपण कत पैगे. बटा खे खतम वई ग्या जवय लगीन मन वैगे. बटा खे खतम वई ग्या जवय लगीन मन वैगे. काय सांगू कितलं सांगू खूप से सांगासारखं.
काय सांगू, कितलं सांगू, खूप से सांगासारखं. देवबापाईन फक्त दाखलपणच से मांगासारखं. देवबापाईन दाखलपणच से फक्त मांगासारखं. आत्तेनं सुख त्या दिननी जागा लितीन का? आत्तेनं सुख त्या दिननी जागा लितीन का? सांगा माले, आको त्या दिन फिरीसन परत इथीन का? सांगा माले, आको त्या दिन फिरीसन परत इतीन का? धन्यवाद.